रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पक्षाचा ग्राफ, संघटनेचा ग्राफ वाढत गेलाय आणि त्याच्यामुळे दोन खासदारांपासून आज तिसऱ्यांदा लोकसभा त्या ठिकाणी आम्ही जिंकलेली आहे. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या भविष्यातल्या जशी जशा निवडणुका येतील त्यावेळेला भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी आणि कमळच असेल अशा प्रकारचा आत्मविश्वास त्यातून त्यांचा देण्याचा प्रयत्न आहे.
त्यांनी असंही म्हटलं की ब- पक्षांतर्गत नाराजी असेल किंवा जे काही मतभेद असतील ते लवकरात लवकर दूर करा. कुटुंबामध्ये मतभेद असतात.
नाही, मला वाटतं अमित भाईने कुटुंब प्रमुख या जाणीवेतनं भावनेतनं मार्गदर्शन केलं आणि कार्यकर्त्याच्या छोट्या मोठ्या कुरबुरी असतात. महायुती म्हटलं की थोड्यासे दुसरी सीट असली तर थोडी नाउमेदपणा असतो, परंतु त्यांनी हे का आहे, हे कशासाठी, आपण राज्यासाठी देशासाठी काम करतो आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधीच स्वतःसाठी जगत नाही, कधीच स्वतःसाठी काम करत नाही, ही भावना पुन्हा एकदा त्यांनी अधोरेखित केली आणि तोच विचार घेऊन आज कार्यकर्ता मुंबईतल्या गल्लीबोळात जाणार आहे आणि सगळ्या गोष्टींना मुठमाती देऊन फक्त या ठिकाणी महायुतीचा झेंडा कसा फडकेल याची काळजी घेणार आहे.
महाविकास आघाडीने अ, वोट जिहाद जे आहे ते केलं असं म्हटलं जातं. मग भायखळ्यामध्ये अ, यामिनी जाधव यांनी ज्या पद्धतीनं कार्यक्रम घेऊन वोट वाटले असा विरोधकांनी आता सवाल उपस्थित केला
नाही, या संदर्भामध्ये त्यांच्या पक्षप्रमुखांनी त्यांनी खुलासा त्या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यामुळे या विषयाबाबतीत त्यांचं स्पष्टीकरण आलेलं आहे.
आहे.